रावण अत्यंत बलवान, विद्वान आणि पराक्रमी होता. त्याच्याकडे दहा डोकी, दहा दिशा पाहण्याची क्षमता, अमाप संपत्ती आणि अच्युत असे ज्ञान होते. पण जगात कुणाची ताकद, ज्ञान किंवा सामर्थ्य अहंकाराच्या वजनाला झेलू शकत नाही. रावणाचा नाश रामाच्या बाणाने झालाच नाही, तर झाला त्याच्या गर्वाच्या भाराने. आजच्या मानवी जीवनातही अशी अनेक रावणी परिस्थिती तयार होते. आपण कितीही यशस्वी झालो, कितीही गुणी असलो, किती लोकांना आपल्याबद्दल चांगले बोलले तरी अहंकारच्या ठिणगीने आपल्या संपूर्ण आयुष्याला आग लागू शकते. अहंकार माणसाला सत्य दिसू देत नाही, तो चूक मान्य करू देत नाही आणि महत्त्वाचे म्हणजे तो माणसाला माणसापासून दूर नेतो. जिथे अहंकार वाढतो तिथे नाते तुटतात, मैत्री तुटते आणि माणूस स्वतःच स्वतःचा शत्रू बनतो. रामाने रावणाला जेव्हा शेवटचा शत्रू म्हणून समोर घेतले तेव्हा रावणाकडे अजूनही एक संधी होती आपल्या चुकांची कबुली देण्याची. पण गर्वाच्या पर्वतावर उभा राहिलेला रावण नम्र नम्रतेपर्यंत खाली यायला तयार नव्हता आणि त्याचा अंत तेव्हाच निश्चित झाला. यातून आपल्याला काय शिकायला मिळते? यश मोठे असो किंवा छोटे, ती उंची टिकवायची असेल तर नम्रता हा एकमेव मार्ग आहे. माणूस आपल्या परिश्रमाने उंच वाढतो, पण स्वतःच्या अहंकाराने खाली कोसळतो. त्यामुळे यश मिळू दे, संपत्ती मिळू दे, लोकांचे कौतुक मिळू दे, पण अहंकाराने नाही, नम्रतेने जिंका. कारण रावणाचा नाश रामाने केला नाही, तर त्याच्या अहंकाराने केला.